ठरवण्याचा अधिकार माझ्या हातात देण्यात आलेला आहे. असे भारतातून 5 शेतकरी नेते आणि 16 IAS officer अशी एक हाय लेवल पंतप्रधानाची कमिटी आहे, त्याचा मी मेंबर आहे. आणि म्हणून शेतीमालाचे भाव ठरवत असताना जगामध्ये काय भाव चालतात, आपले भाव आणि ठरवायचे कसे, एक मोठी तालीम आहे. आणि हे असताना जगामध्ये ज्या पद्धतीची शेती चालू आहे त्या पद्धतीची शेती आपल्याकडे होऊ शकत नाही, कारण शेतीचे सगळे तुकडे झालेले आहेत. शेती दिवसेंदिवस खराब होतीये. सोयाबीनचा भाव 41 वर आलेला आहे, कदाचित 4000च्या आत येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण ब्राझील आणि दोन देश यांनी इतकं सोयाबीनचं उत्पादन केलंय की उत्पादन आपलं अत्यंत कमी आहे पर एकर, आणि त्या देशांनी पर एकर म्हणजे एका एकरला जवळपास 20 क्विंटलच्या वर त्यांचं उत्पादन आहे. अशा स्पर्धेमध्ये जात असताना आपणाला शेतीतून बाहेर येऊन नवे पर्याय शोधावा लागणार आहे. आणि जगाच्या लेवलवर मी किती मांडत असलो तर माझ्या तालुक्यात काय करायचंय हे मला ठरवलं पाहिजे. म्हणून आदरणीय बालाजी पाटलासारख्या एका विद्वान माणसाला आम्ही तुमच्या समोर ठेवलेलं आहे. त्याचं कारण असं की शेतीतून बाहेर काढायचं म्हणजे न्यायचं कुठं तुम्हाला? तुम्हाला जर शेतीतून बाहेर काढायचं असेल, शेतीच्या आधारात धंदे तयार करायचे असेल तर त्याची एक मोठी प्लॅनिंग लागते. FPO, farmers producer company, एखादं पीक घेतलं तर त्या पिकाचे सगळे उत्पादक एकत्र येऊन त्याचं बार्गेनिंग, त्याची लेवल बार्गेनिंग करून सरकारसोबत व्यापाऱ्यांसोबत बार्गेनिंग कसा करता येते हे शेतकरी संघटनेचे नवे स्वरूप म्हणजे FPO आहे, ते लक्षात घ्या. आणि म्हणून अशा पद्धतीचं काही करायचं असेल तर आपल्याला एक संसदेमध्ये सभागृहामध्ये एक नेता लागतो, कारण आतापर्यंतच्या नेत्यांनी कुठल्याच पद्धतीने शेतीच्या बाबतीत कुठलेही प्रश्न मांडलेले नाही. तुमच्या आमदाराचं उदाहरण घ्या, 12.5 वर्ष झालं मी लेंडीचं धरण बंद केलं आणि तिथल्या शेतकऱ्याला मोबदला मिळवण्यासाठी वेगवेगळ्या कायद्याचा वापर करून ते सिद्ध केलं की तिथल्या शेतकऱ्यावर अन्याय झाला, ते मानायला कोणी तयार नव्हतं. आणि मी हे कायद्याने हे सिद्ध केल्यानंतर सरकार ते द्यायला तयार झालं. त्यावेळी आदरणीय बालाजी पाटलांनी मदत करून तो प्रश्न म्हणजे मार्गी लावलेला आहे. 450 कोटीच्या वर त्या धरणग्रस्ताला मदत झालेली आहे आणि तिथल्या शेतकऱ्याला ऐतिहासिक शेतीचा मोबदला त्यांनी 18,000 रुपये एकर प्रमाणे 1986 ला घेतला. पोझिशन आमच्याजवळ आहे, आमच्या शेतकऱ्याजवळ आहे. 38 वर्ष झालं धरण पूर्ण झालेलं नाही. आणि मग ते जे काही 18,000 20,000 मिळाले, ते पुन्हा शेतीत घातले. आज शेतकरी तिथं जर धरण झालं तर शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही. आणि अशी जेव्हा मांडणी केली, आदरणीय बालाजी पाटलांनी ती मदत केली. मुख्यमंत्र्याच्या सहीचं पत्र माझ्याकडे आहे आणि हे फार मोठी स्टोरी आहे. आणि असं करून शेतीचा मोबदला हेक्टरी 6.75 लाख रुपये आम्ही मान्य करून घेतला. आमची मागणी होती 12.5 लाख रुपये पर हेक्टरी, पण तुमच्या पानसट आमदारांनी गडबड केली, इलेक्शनमध्ये काहीतरी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला. ते पूर्ण श्रेय शेतकरी संघटना किंवा तिथं केअर करणाऱ्या आंदोलकाला जातो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पदरात काही पैसे मिळण्याची शक्यता तयार झाली. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो राजेहो, बालाजी पाटील एक अभ्यासू नेतृत्व आहे. आपल्या शेतीचे प्रश्न शेतीतून तुम्हाला बाहेर काढायचं असेल, शेतीला नव्या पद्धतीने उभा करायचं असेल, त्याला एक तंत्रज्ञान लागतं, टेक्नॉलॉजी लागते. हे सगळं जर करायचं असेल, शिवाजी म्हटल्यासारखं इथं शिबिरं घ्यायची असतील तर आपल्याला तयारी करावी लागते आणि तयारीसाठी एक सूत्र, एक धागा आमच्या हातात द्या. ज्या त्या मशीनला लागणारा जसा धागा आहे तो धागा जर बालाजी पाटलाच्या रूपाने तुम्ही आमच्या हातात दिला, पुढच्या 6 महिन्यामध्ये प्रगतीचे सगळे सूत्र चालू होतील एवढी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. रामराम, नमस्कार.
धन्यवाद साहेब.